नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या क्षणातली सर्वात मोठी बातमी बागलाण तालुक्याच्या पिंपळदर परिसरातून एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. आत्ताच्या ह्या क्षणातली सर्वात मोठी बातमी, बागलाण तालुक्याच्या पिंपळदर परिसरात एक रासायनिक थरार झाला आहे. बागलाण तालुक्यातील पिंपळदर परिसरातून एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. अज्ञात व्यक्तीनं रासायनिक द्रव्य फेकल्यामुळे संपूर्ण परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. सटाणा कळवण रस्त्यालगत फेकलेल्या या रासायनिक द्रव्यामुळे अक्षरशः झाडं मरू लागली आहेत. परिसरातील हिरवळ करपत चालली आहे. ग्रामस्थांच्या मते या चाऱ्याचं सेवन जनावरांनी केल्यास त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. या रसायनाचा वास इतका तीव्र आहे की ह्या परिसरात काही वेळ उभं राहिलं तर श्वास घ्यायला त्रास होतो आणि बेशुद्धही व्यक्ती पडू शकतो. हा वास आता थेट पिंपळदर गावाच्या दिशेने सरकू लागल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सैन्य भरतीसाठी तयारी करणारे विद्यार्थी सकाळी धावण्यासाठी ह्या रस्त्यावरून जात असताना त्यांना हा रासायनिक थरार आढळून आला. ह्या परिसरामध्ये दुर्गंधी आणि श्वास घ्यायला त्यांना जेव्हा त्रास जाणवू लागला तेव्हा त्यांनी गावकऱ्यांना ह्या घटनेची माहिती दिल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडीस आला आहे. या प्रकाराची तत्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी आता ग्रामस्थांची मागणी आहे. आरोग्य विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी याची गंभीरतेने दखल घ्यावी आणि तत्काळ योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करू लागले आहेत. तो अज्ञात व्यक्ती कोण आहे ज्याने हे रासायनिक द्रव्य रस्त्याच्या कडेला फेकलं? त्याचा हेतू काय होता? हे रसायन कशासाठी वापरले जात होते किंवा याचा वापर कशासाठी केला जाणार होता? असे अनेक प्रश्न आता पिंपळदरच्या ग्रामस्थांना पडले आहेत. प्रखर न्यूजसाठी पिंपळदरहून भगवान पवार.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.